दादा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आज एक बोनोली फाटीमध्ये खूप चांगल्या अशा शर्यती झाल्या, त्यामध्ये तुमचे खूप छान असे नंदी पळाले. आज काय नियोजन घडलं, कसं काय?
आज तर बोनिवली गावामध्ये आमचे स्वर्गीय किशोर तात्या पाटील, तात्या आमचे, यांच्या अड्ड्यामध्ये आज आमची तीन शर्यतीची म्हणजे हॅट्रिक झालेली आहे. आज छान असे आमचे नंदी पाहिले, छान असे आमचे शर्यतीसुद्धा झाल्या. पहिल्या शर्यतीला आमचा सुंदर आणि आमचे किरण राऊत यांचा जलवा पाहिला. त्याच्यानंतर आमचा गोलिवलेल्यांचा मल्हार आणि उंबरवेडेवाले आणि आमचा या दोघांमध्ये एक करार झालेला आहे. तो एक मल्हार आमचा चांगला बैल पळतो, तो मल्हार पळाला. आणि त्याच्यानंतर अखंड महाराष्ट्राचा काळीज माझा लखन लखन आणि माझा मित्र मिलिंद रामदास पाटील कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा पळाला. अशा तीन शर्यती मी आज जिंकलेल्या आहे.
आज खूप मोठा नियोजन होता. बोनोली फाटी नामांकित फाटी होती. काय नियोजन झालं? आज तीन शर्यती जसं केल्या तुम्ही बोलताय, तर काय नियोजन बसलेलं पूर्ण सर्व पहिले नियोजन होतं, कसं काय?
नियोजन हा 2 दिवसापासूनच झाला होता की ही ही गाड्या पळवायच्या, हा नियोजन, हा ड्रायव्हर बसवायचा म्हणून. गाड्या नियोजन सगळं व्यवस्थित केलं होतं, पण लखन आणि जी भुंगाची गाडी, जी गाडी खेळायची होती ती गाडी झाली नाही. ठीक आहे, पुढच्या अड्ड्यात ती आपण गाडी खेळू. त्यानंतर आमच्या सुंदरची आणि जी जलवाची गाडी ती सुद्धा चांगलं पळाली आणि लक आणि मल्हार आणि मल्हार ही गाडी सध्याला आमची सर्वात चांगली पळते. दोन्ही बैल वासरं असल्या कारणाने दोन्ही आदात वासरं आहेत. आदात वासरांनी आज कमीत कमी 4 ते 5 शर्यती अपराजित आहेत आणि सर्वात टॉपच्या गाड्या मारतात. आजही सुद्धा एक नंबरची गाडी खेळली ते.
त्याच्याविषयी थोडी अजून माहिती द्या ना मला दादा.
आमचे 35 वर्षापासून आमचे संबंध आहे नजीर चाचा म्हणून, त्यांचा आणि नारायण बसमा यांचे मैत्री खाते आहेत आणि आमच्या नजीर चाचा एवढ्या वर्षापासून संबंध असल्याने नजीर चाचाने आम्हाला सांगितलं असा असा बैल पळतो. त्यांची पण इच्छा होती आमच्या नावावर पळावा, आमची इच्छा होती त्यांचा बैल आमच्या नावावर पळवावा. त्यासाठी त्यांचा आणि आमचा योग जुळून आला आणि त्याच्यामागे रहस्य आमचा हर्षद दळवी असेल, माझा मित्र, माझा पुतण्या आर्यन राऊत असेल यांनी आणि नजीर चाचा असेल यांनी तो पाठपुरावा घेऊन त्याचा जो करारनामा केला आणि आज बैल आपल्या दावणीला आहे, पण दावणीला बैल त्यांच्या असतो. आणि खरोखर तुम्हाला सांगतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आज त्यांचा नंदी हा एक नंबरचा आहे, कारण का गरिबाचा नंदी हा दिसत नाही, पण कालांतराने मी त्याला एक नंबरात नेईन ह्या त्यांना मी शब्द देतो आणि तो आज एकच नंबरात आहे. कारण का आज आदात मध्ये दोन्ही बैल आदात आणि सर्व टॉपच्या गाड्या मारतात. आणि खरोखर एक आमची ज्या टायमाला एक 2003 या 4ला ती एक आमची गाडी गाडी पळायची जादू जपकट म्हणून, तशी आज ही गाडी पळताना मला दिसते. कारण का ज्या गाडीला येईल त्याला सोडूनच येते अंतरात. आज गाडी पुढे होती ती तरी देवदगडाच्या पुढे या मल्हारनी थोडंसं तोंड काढून गाडी आज विजय झालेली आहे.
आणि ज्याप्रमाणे ना तुम्ही कौतुक केला आणि तुमच्याच बाजूला एक हिंदकेसरी नंदी बसलेला आहे, त्याच्याविषयी पण माहिती द्या. काय?
आज सर्वात पहिले मी सर्जेराव शेठ असतील, मनोहर शेठ असतील, यांचे आभार व्यक्त करणार, कारण का ज्या टायमाला माझा सुंदर दोन शर्यती पराभव झाल्यानंतर मनोहर शेठनी हर्षदला लगेच फोन केला, बैल आज भरून लगेच पाठवतो. कारण का असे मित्र पाहिजेत. त्यांना कुठेतरी अशी खंत वाटत होती आणि कुठेतरी वाईट वाटत होतं की मी दोन शर्यती हरल्यानंतर त्यांना पण कुठेतरी वाटतं की आपली माणसं मुंबईची एक नंबरात राहिली पाहिजेत. आणि त्याच्यासाठी मला लखन त्यांनी त्याच दिवशी रात्री लगेच दुसऱ्या दिवशी नियोजन केलं आणि बैल मला भरून लगेच पाठवला. अशी मैत्री आणि अशी दोस्ती सर्वांनी टिकवली पाहिजे या बैलगाडी क्षेत्रामध्ये, कारण काळाची याला गरज आहे. आज तुम्ही बघा ना, मी हारल्यावर त्यांना काहीतरी दुःख होतं, ही खरी दोस्ती आहे. आज एक नंबरचा बैल जर ते माझ्या शब्दाखातीर आणि माझ्या एक नावापोटी जर पाठवत असेल, एक खूप मोठी गोष्ट आहे. अशी प्रत्येकाने दोस्ती ठेवायला पाहिजे. आज लखन हा बैल संपूर्ण महाराष्ट्रात त्याची चर्चा आहे. आणि खरोखर सांगतो, जर पत्त्यामध्ये कशी राणी बादशाह गुल्ल्या असतो, तसा आमचा इस्पिकचा एक्का आहे. ज्या टायमाला आम्हाला याची गरज असते आणि त्या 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 टायमाला आमच्याकडे लखन आलेला आहे. आणि खरोखर ज्या टायमाला लखन आटत असतो, आमची छाती 2 इंचाची 4 इंचाची होती.
आणि ना एक अड्ड्याच चर्चा होती का भाऊ भावाचे पैरे झाले, काय सांगाल?
मागच्या अड्ड्यामध्ये माझा आणि मिलिंद शेठचा पैरा झाला होता मग उसाटण्याच्या अड्ड्यामध्ये. कालांतराने आम्ही पराभव झालो. काही विषयाने पराभव झाला म्हणून काही खचून जाणार नाही. आम्हाला माहीत होता बैलामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, सुंदर हा आजारी होता. मी ते तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून सांगतो, सुंदर हा आजारी होता. पण कसं एकदा हारलो म्हणजे हारलो, काही विषय नसतो. हार ही मी पत्करतो, नेहमी मला हार पत्करतो की हारलो म्हणजे कुठलंही कारण द्यायचं नाही. सुंदर आजारी होता, ठीक आहे, काही गोष्टी आज पण त्याच्यानंतर त्यांनी आज लागोपाठ दोन शर्यती केल्या. सुंदर हा जरी खर्तुकामधून निघाला असेल तरी तो एकच नंबराचा बैल आहे. मिलिंद शेटचा सुद्धा एक नंबराचा बैल आहे, पण माझ्यासाठी मिलिंद शेटनी एक नंबराचा बैल माझ्या सुंदरला दिला आणि आम्ही तो योगायोग जुळून आणला. पण पराभव झाल्या कारणाने कुठेतरी आम्हाला दोघांना असं हे वाटलं की आयला बैल आज एक नंबर म्हणजे गाडी होणारी ती गाडी झाली नाही. ठीक आहे, काही गोष्टी नाही, पण त्या मित्राच्या शब्दाखातीर मी परत एकदा मित्राची म्हणजे एक दोस्तीची एक असते ना परत परत, तू मला हे दिलं तर मी तुला ते देईन, त्यासाठी मी आज एक नंबरचा बैल आणून माझ्या मित्राला भुंगाला सुद्धा एक नंबरचा बैल आहे, एक नंबरचा लखन हा बैल आणून मी एक नंबरचाच बैलामध्ये घालून आज चांगली शर्यत केलेली आहे.
दादा ना ज्याप्रमाणे आपण हा नंदी उतरवलाय त्याप्रमाणे ना सर्वांना ओढ लागलेली एक 26 जानेवारी एक पारंपरिक मैदान, त्याविषयी काय सांगाल?
26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन आपल्या मुंबईमधला सर्वात मोठा दिवस असतो. मुंबईमधला सर्वात मोठा अड्डा हा देसाईचा असतो, सावली मैदान. आज एवढ्या वर्षाची परंपरा आहे. आज माझा जन्म नसेल तेव्हापासून तिथे अड्डे चालू आहेत. 7 पाडे आणि 7 का 5 पाडे मिळून एकत्र तो मैदान करतात. बघा, आज त्यांची एकीचं बळ खूप मोठे आहे. आता कुठल्या कुठल्या मैदानामध्ये आज बदलापूरला एक अड्डा तर बाजूला एक अड्डा असतो, तर असे 2-2 3-3 अड्डे असतात. पण त्यांचं एकच मत आहे की आमच्या 5 पाड्यांचा एकच अड्डा असेल तो म्हणजे सावली मैदान देसाई. आज खूप वर्षापासून त्या अड्ड्याची हे आणि खरोखर एक मानाचा मैदान असतो. जसं पुसेगाव असेल, घाटावर जे जे मोठमोठे मैदान असतील त्या ते तसे केसरी असतील, तसं आमचा जो 26 जानेवारीचं मैदान आहे, या मैदानासाठी आम्ही मुंबईकर आवर्जून वाट बघत असतो. कारण का ज्या 26 जानेवारीला सुट्टीचा दिवस असतो आणि प्रजासत्ताक दिनानिमित्त तो अड्डा असतो आपला. आणि संपूर्ण मुंबई नसेल तर संपूर्ण घाट असेल, MP असेल, बुलढाणा असेल, औरंगाबाद, संभाजीनगर असेल, सातारा, कराड, सांगली, संपूर्ण अख्खा महाराष्ट्र तिथं येतो आणि या शर्यतीचा आनंद लुटत असतो. त्या शर्यतीकरता मला त्यांनी खास आमंत्रण सुद्धा दिलेले आहे. कारण माझे या देसाई गावासमोर माझे वडील कैलासवासी मोहनशेठ राऊत यांचे खूप वर्षापासून त्यांचे संबंध आहेत आणि मी संबंध जपण्याचे काम करतो. कारण का त्यांनी मला फोन केला होता रवी शेठनी की शेठ, तुम्ही मैदानात यायला लागेल, तुम्हाला निमंत्रण देतो. मी म्हणलं, शेठ, तुम्ही बोलले तर एवढं भास, मी 100% आपल्या 26 जानेवारी आपल्याच मैदानाला येणार आहे. जी आमची ती वरिष्ठ मंडळी असेल त्यांचे सुद्धा कॉल आले होते. मी त्यांना सांगितलं 100% मी तुमच्याच मैदानाला येणार आणि मी 26 जानेवारीला माझे सर्व नंदी घेऊन जाऊन चांगलं प्रेक्षकांचं मनोरंजन होईल अशा शर्यती करेन.
नक्कीच ना, कुठेतरी ना आम्हाला एक संघटनेची खूप चांगली मीटिंग देखील भरवण्यात आली होती, त्याविषयी सांगा थोडी माहिती.
संघटनेची मिटिंग ज्या दिवशी भरवण्यात आली होती, आपले स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या ऑफिसवर भरवण्यात आली होती, पण त्या दिवशी मी आजारी असल्याकारणाने मी गेलो नाही. पण अतिशय चांगले असे डिसिजन झाले. पण कसं असतं, कुठे कुठे जिल्ह्यांचा, दोन जिल्ह्यांचा विषय आहे, एक रायगड आणि ठाणा, त्यांचं मत काय होते, तीन दोन दोन अड्डे असल्यावर <coughs> सुरळीतपणे अड्डे होतात. त्याच्यासाठी ते ठाणेवाल्यांनी, रायगडवाल्यांनी डिसिजन असा घेतला की आमच्या इथं मऊ जो अड्डा आहे तो आमच्या इथं होऊ द्या. मग ठीक आहे, त्यांनी पण डिसिजन घेतला, त्याला आम्ही सहमत झालो. कारण आमची इच्छा होती की त्यांनी कुठेतरी माघार घेऊन आज देसाईची एवढ्या वर्षाची परंपरा आहे, कारण का ठाण्या रायगडमध्ये एकच मैदान जर झालं असतं तर चांगल्या प्रकारे झालं असतं, पण कुठेतरी त्यांनी थोडा माघार घ्यायला पाहिजे होतं माझ्या हिशोबाने, पण त्यांनी घेतली नाही. ठीक आहे, ह्याच्यानंतर पुन्हा एकदा ते करतील <coughs> असं मला वाटतंय.
दादा, तुमच्या दावणीला आणखी कोणते नंदी येणार आहेत का?
माझ्या दावणीला सर्वात मोठा नंदी हा लखन आहेच आणि त्यानंतर माझा सुंदर असेल, मल्हार असेल, अजून एक नंदी येणार आहे, तो सस्पेन्समध्ये, तो आल्यानंतर मी तुम्हाला 26 जानेवारीला सांगेन.
संपूर्ण दावणीचं नियोजन 26 जानेवारीचं झालंय का?
26 जानेवारीचं संपूर्ण दावणीचं नियोजन झालेलं आहे, कारण का नियोजन ह्याच गाड्या पळणार आहेत सर्व काय. फक्त आता बघू लखन आणि एक नंबरातली गाडी कुठली, काय कसं काय पळवायचं, बाकीचे सर्व ह्याच गाड्या पळणार आहेत.
आणखी ना खूप चर्चा चाललेली आहे, पश्चिम महाराष्ट्रात ना खूप नंदी येणार, तुम्हाला काय आयडिया का कोणते कोणते नंदी, कोण कोण व्यक्ती येणार आहेत वरला काय?
बघा, पश्चिम महाराष्ट्रामधले जे जे नंदी येतील त्यांचे मी स्वागत करेन, कारण का ज्या टायमाला आपण मुंबईला गेल्यानंतर, मुंबईवरून घाटावर गेल्यानंतर ते जशी लोक आपलं स्वागत करतात, आपलं जसं पाहुणचार करतात, तसं आपण सुद्धा त्यांचा केला पाहिजे. कारण घाट आणि मुंबई हे एक प्रकारे आपण भाऊ भाऊ आहोत. आज आपले एवढ्या वर्षाचे, खूप वर्षाचे त्यांचे आपले संबंध आहेत, ते संबंध तसेच टिकून राहतील याच्यासाठी आपण प्रयत्न सर्व मुंबईवाल्यांनी करावा. घाटावरचे जे जे बैल कोणाकडे आपल्या मुंबईवाल्याकडे येतील, जर एका दोन दिवसासाठी त्यांना तुम्ही राहण्याची व्यवस्था सुद्धा करा. माझ्याकडे पण कोणी नंदी येऊ द्या घाटावर, तर मी पण त्यांची राहण्याची व्यवस्था करेन.
मित्रांनो ना, तुम्हाला एक सांगण्याची गोष्ट झाली तर मागील वर्षी ना 26 जानेवारीला आपले पंढरी शेठ फडके त्यांनी तो त्यांच्या एक आठवणीतला एक शेवटचा मैदान झाला असेल, त्यांच्या कायम आठवणीत राहिला असेल, काय सांगायला जातात? आपल्या तरी कायम आठवणीत असेल.
पंढरीचे फडके आणि आमचे खूप वर्षापासूनचे संबंध आणि दोस्ती आणि जिव्हाळा आहे. माझ्या वडिलांनंतर त्यांनी मला पण तोच प्रेम दिला, कारण का ज्या टायमाला संदीपभाई माळी यांच्या आम्ही फार्म हाऊसवर गेलो होतो घाटावर, त्या टायमाला आप्पा स्वतः होते. मी गाडीतून उतरल्यानंतर आप्पांनी ती बारीक बारीक मुलं घेऊन आणि आप्पा स्वतः टाळ्या वाजवत होते. बघा ना, एवढा मोठा माणूस आहे. आज मी त्यांच्या पुतण्याच्या नातवाच्या प्रमाणे, पण ते आवो करून एखाद्याचं मनोरंजन कसं होईल, एखाद्याचा मान कसा वाढेल, या त्या माणसाकडून शिकून घ्या. कारण का ते एकदम प्रामाणिक आणि खरोखर पंढरी शेठ हा एकदम प्रामाणिक आणि एकदम चांगले व्यक्तिमत्व होतं. पंढरी शेठ फडके हे असा माणूस बैलगाडी क्षेत्रात होणार नाही. त्यांच्याबरोबर शर्यत करणं म्हणजे हा एकदम आनंदमय गोष्टी होत्या. कारण का पैसे पण जेवढे तुम्ही बोलतील तेवढे तुम्ही सांगतील, पण ती साईड आणि काय जसं बोलतील तसं ते करायचे. खरोखर खूप चांगले असे आहेत. पण मंगेश शेठ असतील, गुरुनाथ शेठ असतील, ह्यांच्याकडून आता हे संपूर्ण महाराष्ट्र असेल, ठाणा रायगड असेल, यांना अपेक्षा आहे. जसे पंढरी शेठ जसे लोकांना वागवत असेल तसे तुम्ही सुद्धा वागवा अशी मला इच्छा आहे. आणि तसेच आमचे त्याच एक आमचं एक म्हणजे एक मला स्वतःला दुःख वाटला, कारण का ती व्यक्ती आदल्या दिवशी मला भेटते आणि दुसऱ्या दिवशी असं असं होतंय. ते म्हणजे आमचे विष्णुशेठ पाटील. खरोखर तुम्हाला सांगतो, मला स्वतःला दुःख झालं. आज मी त्यांना बाबा म्हणायचो. बघा, एक मुलगा आपल्या बापालाच बाबा बोलतो. आम्ही तसं त्यांना बाबा बोलायचो, सर्वजण त्यांना बाबा बोलायचे. का? कारण तो माणूस एक तसा होता. आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये सर्वात जुना माणूस असेल तो विष्णू शेठ असेल. बघा, त्यांना त्या टायमाला किती मोठमोठ्या नेत्या लोकांनी पुरस्कार दिलेले आहेत. विष्णू शेठच्या बद्दल बोलल तेवढं कमी. आज मी कुठेही दिसेल अड्ड्यामध्ये तर 100% तो माणूस माझ्याकडे आल्याशिवाय राहिला नाही. मला मी सांगायचो, बाबा थांब तिथे, मी येतो. आणि खरोखर लय भारी माणूस. माझी आजपर्यंत त्याच्या विष्णू शेठ बरोबर म्हणजे बाबांबरोबर कधीच शर्यत झाली नाही. त्यांनी एकच सांगितलं, सगळ्यांची शर्यती करीन पण मोहन शेठच्या नावावर मी कधीच शर्यत करणार नाही. आणि आजपर्यंत बिचारे गेले पण आमच्याशी त्यांची कधीच शर्यत झाली नाही.
नक्कीच ना, काही जणांना
असं शब्दाला जागणं हे खूप गरजेचं आहे. कारण का मधल्या काळामध्ये आता मी तर कोणाचं नाव घेणार नाही, पण तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून जाणून बुजून या गोष्टी सांगेन. माझी शर्यत होत नव्हती, पण त्यांनी एक कुठेतरी माझा कमीपणा बघून, कुठेतरी माझ्या बैलांचा कमीपणा बघून माझी ते शर्यत खेळले. त्यांना बेस्ट ऑफ लक. पुढच्या शर्यतीला ज्या टायमाला माझी आणि त्यांची शर्यत होईल त्या टायमाला त्यांनी पण सुद्धा त्या गोष्टी सहन केल्या पाहिजेत, एवढं मी तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून सांगतो.
नक्कीच ना, काही जणांना कुठपर्यंत माहिती असेल, याच्या 1 का 2 वर्षा अगोदर ना विष्णू शेठ पाटील यांची देसाईला शर्यत झालती, पण त्यामध्ये ना त्यांचा जुकाट तुटलेला, पण त्यांच्या सर्जन ती शर्यत त्यांना जिंकून दिली ती.
विष्णू शेठचा सर्जा हा त्यांचा बाबाच होता, विष्णू शेठच होता तो सर्जा. कारण का तो सर्जा बैल आहे ना, विष्णू शेठ, आज विष्णू शेठचे माझे किती वेळा पैरे झाले. विष्णू शेठच्या जवळजवळ मला फोन आला, मी त्यांना कधीच नाही नाही बोललो पैऱ्याला आजपर्यंत. आजपर्यंत त्यांना पैऱ्याला कधीच नाही नाही बोललो. जेव्हा जेव्हा त्यांना बैल लागला, मला फोन जर आला तर मी त्यांना कधीच मी माझा झालेला पैरा तोडून दिलेला आहे. कारण की ती माणसं खूप जुनी माणसं आहेत, त्या माणसांचा मान ठेवणे हे खूप गरजेचं आहे. आणि सर्व माझ्या मित्रमंडळीला मी हेच सांगेन, ज्या ज्या आपल्याला वयस्कर एखाद्या माणसाने फोन केला तर त्यांचा मान ठेवा. कारण का त्यांचा मान जर तुम्ही नाही ठेवला, अशी मोठी लोक असतात, त्यांचे मान सन्मानाने तुम्हाला फोन करत असतात, शेठ आम्हाला बैल पाहिजे, त्या टायमाला त्यांचा मान ठेवा. कारण का त्यांचा मान सन्मान नाही ठेवला तर त्यांना पण कुठेतरी कमीपणा वाटतो. चायला ही लोक आज मला जर माझ्या मुलांसमान असतील, हे समान असतील, तर मला बैल देत ना, मग त्यांना कुठेतरी दुखतं मन. मी कधीच आजपर्यंत वरिष्ठ माणसांचा कधीच मी अपमान केला नाही. ज्यांनी ज्यांनी मला फोन केला त्यांनी त्यांनी मला मी त्यांनी त्यांना मी बैल दिलेला आहे. आणि खरोखर विष्णू शेठ आमच्या कधीच मनातून आणि कधीच हृदयातून जाणार नाही. जेव्हा जेव्हा विष्णू शेठचा विषय येईल तेव्हा तेव्हा मी त्यांच्यासाठी उभा राहील.
एक सांगायचं झालं ना तर कुठेतरी ना देसाई अड्ड्याला ना फडके शेठ यांची कायमस्वरूपी आठवण राहून गेलो.
पंढरीशेठ फडके एकदम, मी तुम्हाला खरं सांगू, त्यांच्याबद्दल बोलायलाच कमी हो, कारण ते असा माणूस बैलगाडी क्षेत्रात बघा ना तुम्ही, आज स्वतःचे पायाचे बिचार अंगठे कापले पंढरी शेठचे तरी अड्ड्याला येणार. ही कुठला आहे, असा कुठला माणूस मला दाखवा बैलगाडी क्षेत्रामध्ये. अड्डे तुटले, अड्डा बोलतो अंगठे तुटले तरी बिचारे गाडीवर बसून शर्यतीचा आनंद घेतो आणि स्वतः आनंद तसा नाही, बैल दोन चार घेऊन आले घाटावरून आणि शर्यती केल्या आणि त्याही सुद्धा विजय झाल्या. म्हणजे असा माणूस बघा, नियोजनात पण परफेक्ट आणि खरोखर अशा माणसाला खरंच सलाम आहे माझा तर.
चालेल दादा, माझ्याकडनं खूप शुभेच्छा असतील तुमच्या या दावणीला. कायमस्वरूपी गुलाल लागो आणि 26 जानेवारी गुलालात रंगून जावं हीच माझी अपेक्षा असेल.
धन्यवाद तुमचे पण आणि तुमचे खरं तुझे तर मेन धन्यवाद, कारण का जेव्हा जेव्हा माझी शर्यत जिंकली, जेव्हा जेव्हा माझी शर्यत जिंकली, जेव्हा जेव्हा माझ्या काही गोष्टी असतात तेव्हा तू आवर्जून माझी युट्यूबच्या माध्यमातून तू माझी नेहमी मुलाखत घेतो. खरोखर तुझे धन्यवाद व्यक्त करतो. सर्व युट्यूबर्सनी छोटे माझा तर ठीकच आहे, पण इतरही लोकांच्या शर्यती दाखवा, इतरही लोकांच्या नंदी दाखवा, कारण त्याही नंदीचा प्रचार होईल. कारण का तोच उदाहरण तुम्हाला देतो, म्हणजे तो म्हणजे आमचा मल्हार. या मल्हारचा कुठेही प्रचार नव्हता, पण आज त्याला आम्ही कुठेतरी नम्रात नेतोय. हा असं तुम्ही सर्वांनी काम करा, युट्यूबच्या माध्यमातून सर्वांनी सगळ्यांच्या नंदी तुम्ही दाखवा आणि सर्वांना असा आनंद होईल असं काम करा.
नक्कीच दादा, ना येत्या सीझनचा टॉपचा नंदी बोलता येईल कुठेतरी त्याला.
100% येत्या सीझनचा टॉपचा आणि ह्याच्यानंतर तुम्हाला त्याची टॉपची शर्यत करून दाखवू.
चालेल दादा.
धन्यवाद.